नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. काय वाटतंय, समोरचा जो स्क्रीन आहे, स्क्रीन म्हणजे जे काही तुम्हाला दिसतंय ते पाहून काय वाटत असेल, मी कुठल्या मंदिरामध्ये आली आहे? एनिवे, गेसेस काय करू नका, मीच सांगते. मी आलेली आहे बासरला. पावसाचं वातावरण चालू आहे. हा ब्लॉग थोडासा जुना आहे. जेव्हा मी मम्मीकडे गेले होते तेव्हा मी एक बासरची ट्रिप केली होती, ज्याचा मी शॉर्ट बनवला होता, बट ब्लॉग अपलोड करणं विसरून गेले होते. तर जेव्हा मी गेले होते बासरला तेव्हा इवाची स्कूल सुरू होणार होती आणि त्यामुळे मला तिथे पाटीपूजा करायची होती. तर मी जिथे राहते म्हणजेच नांदेडपासून थोडंसं अंतरावर माझं गाव आहे मुखेड, तर तिथून बासर भरपूर जवळ आहे. 1.5-2 तासच लागतात. तिथून धर्माबाद आणि धर्माबादच्या नंतर बासर. तर ते एका बाँड्रीवर आहे, कर्नाटक आंध्रा बाँड्रीवर आहे. सो तिथली भाषा आपल्याला कळत नाही, बट आम्ही त्या तिथे मानतो, म्हणजे शाळा वगैरे सुरू होण्या अगोदर पाटीपूजा केलं पाहिजे. तिथे सरस्वती मातेचं मंदिर आहे. सो मी म्हटलं चला, इवाची शाळाही चालू आहे, तिच्यासाठी काही घेऊया, पॅड, पुस्तकं, पेन वगैरे, देवाचा आशीर्वाद घेऊया. तर मी, माझे मम्मी पप्पा, बहीण भाऊ सगळेजण मिळून गेलो. बट जाते वेळेस इतका पाऊस होता, मी काही शूट करू शकले नाही. आम्ही खूप लवकर निघालो होतो, सकाळी 7 वाजेच्या दरम्यान. आणि म्हटलं चला आज एवढा पाऊस असणार नाही, बट काय आता पूर्ण दिवसच आमचा पावसातच गेला. तिथे गेल्यानंतर समोर जी दोन मुलं दिसत आहेत त्यांच्यासोबत आमची थोडीशी वादावादी झाली. झालं असं की जेव्हा आम्ही रांगेमध्ये लागत होतो तेव्हा आता आम्ही इतक्या दुरून आलेलो, पाऊस वगैरे चालू होता आणि आमच्याकडे एक पर्स होती जी माझ्या मम्मीची होती. आमच्याकडे स्वतःकडे तर काही नव्हतं. माझी बहीण आणि मी आम्ही खुल्या हातानेच गेलो होतो, फक्त प्रसाद वगैरे होता. माझ्या मम्मीकडे एक छोटीशी बॅग होती ज्याच्यामध्ये पाणी बॉटल होती आणि बाकी काहीच नव्हतं. बट ती जी दोन मुलं होती ते आम्हाला ते बॅग अलाउडच करत नव्हते. आणि आता पाऊस भरपूर असल्यामुळे आम्ही आमची जी कार आहे थोडीशी दूर पार्क केली होती आणि आम्ही त्याला रिक्वेस्ट करत होतो की नाही, आम्हाला घेऊन जाऊ दे, फोन वाटलं तर तू बॅग चेक कर वगैरे. तर <clears throat> तो काय अलाउड करत नव्हता. आणि तितक्यातच एक 2-3 स्त्रिया आल्या ज्यांच्याकडे लहान मूल होतं आणि त्या असं बोलल्या की नाही नाही, आमच्याकडे गाडी वगैरे नाही आणि आम्हाला ह्याच्यामध्ये डायपर वगैरे आहे. आणि त्याने त्यांना सोडलं, असं खूप जणांना त्याने सोडलं. आणि मग आमचं काय मग वादावादी होणारच ना, त्याने आम्हाला एका पर्ससाठी अलाउड नाही केलं. एनिवे, त्यानंतर दर्शन वगैरे घेतलं. दर्शन फक्त एक 15-20 मिनटात दर्शन झालं. मंदिरातसुद्धा पाऊस होता, जास्त काही शॉपिंग केली नाही. इवासाठी थोडेफार टॉईज घेतले आणि दर्शन करून आम्ही जेवण वगैरे काहीच केलं नाही. आम्हाला वाटलं होतं रस्त्यात कुठेतरी जेवण करू किंवा मंदिरात बसून करू, पण वातावरणच तसं नव्हतं. त्यामुळे फटाफट अर्ध्या तासाच्या आतच दर्शन घेतलं रांगेमध्ये लागून आणि मग लगेचच कारमध्ये बसलो. पण जेव्हा आम्ही बसलो तेव्हा मात्र थोडासा पाऊस कमी झाला आणि 1-1.5 तासाच्या नंतर आम्ही घरी पोहोचलो. आणि म्हणजे खूप छोटी ट्रिप होती, 3-4 तासामध्ये तर आम्ही घरी वापस आलो. थोडासा मूड ऑफ झालेला.
कारण थोडीशी वादावादी जास्त झाली. मला खूप राग आला होता. माझ्या मम्मीला तो अलाउड करत नव्हता. आणि आजकाल मंदिरांमध्ये तेच होतंय. मी गणपतीच्याही दिवसांमध्ये पाहिलेलं आहे, मंदिरात लोकांसोबत कसं बिहेव केलं जातं. सो कुठं ना कुठं या गोष्टी डोक्यात बसतात आणि कोणीतरी मग त्याचा शिकार बनतं. मी भरपूर त्या मुलांशी भांडले. एनिवे, असा होता पूर्ण दिवस. मम्मी पप्पांसोबत जाऊन खूप बरं वाटलं. इथे मी तुम्हाला लिपस्टिक दाखवत होते. मी लिपस्टिक जाते वेळेस लावली होती छान, बट जेव्हा घरी आले तेव्हा वरची लिपस्टिक गायब आणि खालची लिपस्टिक तशीच. तर हे आहे माझं माहेर. चला, आजचा ब्लॉग आवडल्यास तर लाईक करा. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.